नमस्कार, मी विजया यादव, उपायुक्त मालमत्ता व्यवस्थापन, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेतर्फे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शंभर दिवसांच्या सात कलमी कार्यक्रमांतर्गत आपण एक अभिनव अशी स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्यामध्ये आपण लोकसहभागातून शंभर खुले भूखंड विकसित आणि सुशोभित करणार आहोत. आप यामध्ये आपण पहिलं प्रति पारितोषिक पाच लाखाचं देणार आहोत, दुसरं आहे ते दोन लाखाचं आहे, त्रिस तिसरं पारितोषिक हे एक लाखाचं आहे आणि उत्तेजनार्थ पण आपण पारितोषिक देणार आहोत. स्पर्धेचे काही निकष आहेत, काही अटीशर्ती आहेत, त्याचं पालन आपल्याला सगळ्यांना करावं लागणार आहे. त्या अटीशर्तीचं पालन करून आपण या स्पर्धेमध्ये सेवाभावी संस्था असतील, काही शैक्षणिक संस्था असतील, मंडळ असतील, तर त्यांनी त्या त्याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे भाग घ्यावा. त्यामध्ये आपल्याला प्रवेश आहे तो विनामूल्य असला जाणार आहे. त्याचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत किंवा काही अटीशर्ती आहेत, त्याच्या संदर्भातली परिशिष्ट आहेत, ती आपल्या एस एम के सीच्या वेबसाईटवर आहेत. इव्हन आपल्या मालमत्ता विभागाकडे पण त्याचं त्याचं सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला अवेलेबल होतील. तर मी सर्व नागरिकांना, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेतल्या सर्व नागरिकांना आवाहन करेल, आपण ह्या महानगरपालिकेच्या अभिनव अशा उपक्रमामध्ये आपण उत्साहाने सहभागी होऊन आपले आपले जे काही भूखंड आहेत ते आपल्या सहभागातून चांगले आपण सुशोभित करू आणि विकसित करू. धन्यवाद.